श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रेमळ भक्ता, आज मी तुझ्यासमोर आलो आहे. आज तुला पूर्णपणे मला किमतीचा वेळ द्यायचा आहे. जर तुम्हाला देवांच्या देवी शक्तींवर व योजनांवर विश्वास असल्यास आत्ताच मामांचा हा देवी संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे. मी प्रत्यक्ष तुला साथ देत आहे. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. हा संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ये. अजून काही वेळासाठी हा संदेश ऐकून तर बघ, तुझे सर्व दुःख दूर होते. जीवनामध्ये सर्व विचार, सर्व टेन्शन दूर करायचे असतील तर हा व्हिडिओ इथून लक्षपूर्वक ऐक. सर्वप्रथम शांत राहणं तुझी ताकद असते पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. लक्षात ठेव, कोठेही बोलू नको आणि पाहिजे तिथं शांत बस. शांत राहिल्याने खूप काही होऊ शकते. कुणाला तुझे उत्तर लगेच देऊ नको. वेळ आल्यावर त्याचे उत्तर देव स्वतः देईल. जर कोणी तुझा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. या तीन गोष्टी कधीही विसरू नको. शांत मनाने त्या गोष्टी ऐकून तर बघ, संकटमुक्त होशील. देव म्हणतो, ह्या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. जर तुझा कोणी वापर करून घेत असेल तर सर्वप्रथम सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही. त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद तुम्हाला केलं पाहिजे. तुम्ही लोकांना खुश करू नका, तुम्ही स्वतः खुश राहा, आनंदी राहा. कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा पूर्णपणे वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणं बंद करा. नाही म्हणता आलं पाहिजे. आपलं म्हणून प्रत्येकाला हो म्हणून स्वतः पूर्णपणे आयुष्य दुःखी करू नका. देव म्हणतो, तुला आयुष्य पूर्णपणे चांगले जगायचे असेल तर कुठेही न भेता वाग, तुला काही कमी पडणार नाही. लक्षात ठेवा, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्यासाठी सुशिक्षित बना. तुम्हाला ज्ञानाचे पूर्णपणे गरज आहे. म्हणून आयुष्यात प्रत्येक क्षणी अनुभव घेत चला.
लक्षात ठेवा, पूर्ण 9 महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखवेल. प्रत्येक व्यक्ती तुमची मन दुखवत असेल तर तिला इतका तुम्ही वेळ देऊ नका. देव म्हणतात, आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाही, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावे लागते. पुन्हा गर्व करू नका. तुम्हाला जर वाटत असेल तुमची वेळ सदैव चांगली आहे म्हणून गर्व करू नका, कारण तुम्हाला पूर्णपणे ठाऊक आहे या जीवनात मी मी म्हणणाऱ्या व्यक्तीला देवाने पूर्णपणे गर्व त्यांचा उतरवलेला आहे. म्हणून आकाशी झेप घ्या, मात्र गर्व करू नका, वेळेवर खाली या. देव म्हणतो प्रत्येकाची कदर करा, त्यांचीच जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. लक्षात ठेवा, प्रत्येकाला आपलं मानू नका. तुम्ही स्वतः तुमचे आहात, तुमचा देव तुमचा आहे. तुम्हाला देवाचे नामस्मरण कधी सोडायचे नाही. प्रत्येक व्यक्तीचे मन मनावर घेऊ नका, बोलणे मनावर घेऊ नका, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तुम्ही त्याचे मन मनावर घेचाल तर आयुष्य पूर्णपणे आनंदाने जगू शकणार नाही. कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण अजिबात देऊ नका, कारण ज्यांचा तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधी तुमचं काही देखील पटणार नाही. लक्षात ठेवा, आयुष्यात कधी कुणाला खुश करायला जाऊ नका. जी व्यक्ती जशी आहे तशीच योग्य आहे. तुम्हाला विचार करायची गरज नाही. देव नेहमी तुमच्या सोबत आहे. खुश करायचे असेल तर तुमच्या देवांना करा, बाळू मामांना करा, कारण तुम्ही तुमचा हात कधीही ते सोडणार नाही. लक्षात ठेवा, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. उंच व्हा, मात्र प्रत्येकाला चांगले फळ देऊ नका. प्रत्येकाला आनंद देत बसू नका. प्रत्यक्ष आयुष्य तुमचं आनंदी करा. देव म्हणतो, काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावधतेने राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही झाले तरी विचार करायची आता गरज नाही. तुमचा देव तुमच्या समोर आला आहे, तुम्हाला म्हणत आहे, बाळा, दुर्लक्ष करू नको, हा संदेश ऐकत चल. इतका वेळ जर संदेश ऐकला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये म्हणा ओम बाळूमामा नमो नमः, बाळूमामा माझा पाठीराखा असं टाईप करा. लक्षात ठेवा, तुमच्या जीवनात जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची अजिबात घाई करू नका, कारण थोडा वेळ द्या, विचार करा, नाहीतर पश्चाताप होईल. कारण प्रत्येक कोणत्या ना कोणत्या गोष्टीशिवाय तू व्यक्ती तुम्हाला कधीही सोडत नाही. लक्षात ठेवा, एका हाताने टाळी वाजत नसते. तुम्ही देखील चुकला असाल, तुम्ही देखील वाईट काम केला असाल. देव म्हणतो प्रत्यक्ष दुसऱ्यांच्या चुका काढण्यात आयुष्याची वेळ घालू नका, तुम्ही स्वतःच्या चुका काढा. तुम्हाला समजून जाईल की आयुष्यात तुम्ही कुठे चुकत आहात. देव म्हणतो कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. तुमचे पूर्णपणे चांगले दिवस असे तुम्हाला राहावे वाटत असेल तर तुम्ही एकच काम करा, तुमचे धन कुणालाही दाखवू नका आणि तुम्ही जितके कमवता तितकं तर अजिबात कुणाला सांगू नका आणि तुम्ही जे काम करता त्याचा गर्व अजिबात करू नका. तुम्हाला देव कधीही काही कमी पडू देणार नाही. आणि प्रथम गोष्ट, वाईट वेळेत असणाऱ्या व्यक्तीला मदत करा, नक्की देव तुम्हाला तुम्ही आहे त्यापेक्षा जास्त देईलच. नेहमी तुमचं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. लक्षात ठेवा, प्रत्येक जखम तुमची देवांना सांगा, तुमच्या प्रत्येक जखमेला नीट करण्याचं काम देवांचं आहे. तुम्ही काळजी करू नका, मामा सर्व व्यवस्थित करतील. हा संदेश पुढे एकच चला. देव म्हणतो आयुष्य हे गरजेनुसार अजिबात चालत नसतं, चालत असतं. लक्षात ठेव, गरजेनुसार आयुष्य चालत असतं. थंडीमध्ये सूर्याची तुम्ही वाट पाहत असता, मात्र उन्हाळ्यात त्या सूर्यालाच आपण तिरस्कार करत असतो. आयुष्य प्रत्येक वेळी गरजेने चालत असतं. प्रत्यक्ष तुझी गरज पडेल तर कोणताही व्यक्ती तुझ्या पाया पडेल, गरज संपेल तेव्हा न बोलता येणारा व्यक्ती देखील तुला काही ना काही बोलून जाईल. लक्षात ठेव, आयुष्यात काही कमवायचे असेल तर तू माणुसकी आणि देवांचं मन कमव. लक्षात ठेव, जो व्यक्ती देवांना विसरत नाही त्याला देव कधीही विसरत नाही. ह्या संदेश इतका ऐकला असाल तर कमेंटमध्ये म्हणा, बाळू मामा मी तुमच्यासाठी माझा पूर्ण वेळ देत आहे. देव म्हणतात, जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तू कोण आहे, आणि खिशामध्ये पैसा नसतील तेव्हा लोक विसरतात की तू कोण आहे.
त्याचप्रकारे आयुष्य हे गरजेनुसार चालत असतं. तुमच्याकडं आज धन आहे म्हणजे तुम्ही गर्व करू नका, त्याला नीट खावा, कारण तुमचं जेव्हा ते जाईल तेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल. गर्व करू नका, आयुष्यात प्रत्येक क्षण तुमचाच आहे. हा संदेश पुढे ऐकत चला. लक्षात ठेवा, तुमच्या यशाचा रुबाब आई वडिलांसमोर कधीही करू नका, कारण त्यांची आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. प्रेमळ भक्तांनो, देवांचा आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नका, कारण देव तुम्हाला आज म्हणत आहेत, मी आज तुझ्यासमोर येऊन तुला एक काहीतरी गुप्त गोष्ट सांगत आहे, त्यामुळे तुझा महत्त्वपूर्ण वेळ आज मला देऊन बघ. प्रत्यक्ष तुझी प्रत्येक चिंता दूर पूर्णपणे मी करेल. देव म्हणतात, प्रेमळ भक्ता, जगायचं असेल तर आनंदी जग, कारण आनंदी जगणारा माणूस कधीही दुखी राहत नाही आणि दुखी जगणारा माणूस प्रत्यक्ष दुखीच राहतो. म्हणून आनंदी जग, प्रत्यक्ष आयुष्यात प्रत्येक वेळ तुझीच राहील. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, या जगात नुसत्या डरकाळीला महत्त्व नाही. लक्षात ठेव, प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखे दिले आहे, फक्त एक अट घातली आहे की जो झिजतो तो पूर्णपणे चमकेल. लक्षात ठेवा, मामा म्हणतात, प्रत्येक व्यक्ती चमकण्यासाठी मी पाठवला आहे, मात्र इथे तोच चमकेल जो झिजेल, अन्यथा कोणीही चमकणार नाही. माफी मागणं महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही ती चूक पुन्हा न करणं पाहून जास्त महत्त्वाचं आहे. मनापासून शांतपणे पूर्णपणे देवांवर विश्वास ठेव आणि प्रत्यक्षात पुढे चालत राहा. प्रत्यक्ष मी तुझ्या सोबत आहे. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, पूर्णपणे पुस्तकांमुळे मस्तक संपन्न होते आणि या संपन्न मस्तकामुळे सारे जग नतमस्तक होते. चांगली विचार, चांगली भावना आणि चांगले आचरण हीच आयुष्याची खरी संपत्ती आहे. मनस्थिती जर खंबीर असेल तर माणूस कोणत्याही परिस्थितीला समोर जाऊ शकतो. लक्षात ठेवा, माणसाला किती आयुष्य मिळणार आहे, कधी मृत्यू येणार आहे हा नशिबाचा भाग असतो, पण लोकांच्या मनांमध्ये जिवंत राहणे हा कर्माचा भाग असतो. त्यामुळे कर्म चांगले करा, प्रत्यक्ष आयुष्य आनंदात जाईलच. योग्य व्यक्तीसमोर योग्य होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढे गप्प राहणे म्हणजे येणाऱ्या संकटांना दूर ठेवल्यासारखं आहे. कधी संपेल हा खटला असे काही घडत नाही.
परांगतांचा कविता अनुकवीही सापडत नाही. किती असते जरी कोणी, कोणी नसते कोणाचे. मरण पाहून दर्याचे किनाराही रडत नाही. मनाच्या तळघरामध्ये युगांची शांतता आहे. सतत आक्रोश असतो पण कोणाशी ओरडत नाही. कितीदा आत्महत्येचा करावा यत्न, प्रेमाने नाभावर मन जडवले पण मनावर न पडत नाही. मलाही झोंबतो आहे सुखांचा गार वारा, हा धुमसते आतुनी काही म्हणून मी काकडत नाही. तमाच्या कागदावरती दिव्याने स्वाक्षरी केली, फरक पडणार आहे पण फरक आता पडत नाही. जर मोहर आला की कुऱ्हाडींना खबर जाते. इथे कुठल्याच झाडाला पूर्णपणे डवरणे परवडत नाही. प्रेमळ भक्ता, पावसाला पापण्यांशी थोपावे लागते. सर्व काही ठीक ऐसे दाखवावे लागते. रोज पूर्णपणे माझी पाहतो मी प्राप्तने लाटांपरी गाठण्याआधी किनारा ओसरावे लागते. प्रेमळ भक्ता, लक्षात ठेव, प्रत्येक गोष्ट प्राप्त करण्यासाठी मेहनत करावे लागते. त्याशिवाय काहीही पूर्णपणे प्राप्त होत नसते. देव म्हणतो, प्रेमळ बाळा, चिंता करू नको. चिंता केल्याने काही होणार नाही. त्याऐवजी माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाकत चल. जर मानवी स्पर्श हो तुलाही, जरा आज तू बोल माझ्याकडे, जरा पातळी आज तू गाठ माझी, जरा आज तू धाव धरणीकडे. तुला ऐकू येते मला हे कळू दे, प्रचिती तुझी आज येऊच दे. मी पायऱ्या लक्ष आलो चढूनी, तू पायरी एक उतरू दे उतरूने. तुला गाठण्याला किती मारल्या मी उड्या उंच, अस्पर्श तू पाहिला पुन्हा शुष्क झाल्या दयाला नद्या या परिमेघ फरकाच रे राहिल्या. तुझ्या पायी वर्षे युगे वाहतो मी पेरेव पूर, दुःखांस स्वीकारतो शरणास येवे तुझा शब्द ऐकू. तयारीसाठी घे जन्म भिरकावते, जरी बुद्धी खोटी जरी गर्व मोठा, तरी आज उत्कृष्टा रे तुझी कृपाळा तुझे नाव ऐकू आहे वेड्या उडाणी पूर्णपणे. प्रेमळ भक्ता, थांब, चिंता करू नको. मामा आज प्रत्यक्ष तुला साथ देण्याकरिता आले आहेत. त्यामुळे देवांना दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा, देव तुमच्या सोबत आहेत आणि ते तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाही. जर तुमचा देवांच्या देवी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आजचा हा मामांचा संदेश शेअर करा व या संदेशाला लाईक करा. विश्वास ठेवा, कितीही मोठे दुःख, कितीही मोठे सुख आले तरी देवांना विसरू नका. मामा म्हणतात, प्रेमळ भक्ता, कोणाचे वाईट करू नको, चांगले कर्म कर, आयुष्यात काही देखील तुला कमी पडणार नाही. फक्त पूर्णपणे माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझाच आहे, मी तुला कधीही एकटा सोडणार नाही. जर तुम्ही आज मामांचा हा देवी संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ दिला असेल तर आजच कमेंटमध्ये म्हणा, होय बाळू मामा, मी तुमचा संदेश पूर्ण ऐकण्यासाठी वेळ दिला आहे. लक्षात ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्यासोबत आहे, त्यामुळे देवांना कधीही विसरू नका. एकदा मामाचा संदेश पूर्ण ऐकला असाल तर एकदा एकदा जरूर म्हणा. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. पूर्ण संदेश ऐकण्याबद्दल धन्यवाद. प्रेमळ भक्तांनो, जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा. धन्यवाद.